मराठीमध्ये अगदी एक अतिशय सुंदर अशी म्हण आहे, ऊस माळ्याचं आणि भांडण कोल्ह्याचं. ऊस एका एका व्यक्तीचा आहे किंवा माळ्यांचा ऊस आहे, शेतकऱ्यांचा ऊस आहे, पण त्या ठिकाणी भांडण हे कोल्ह्याचं व्हायला लागलंय. ते खाण्यासाठी म्हणा किंवा त्या ऊसासाठी. ती वस्तू एकाची आहे, वस्तू एकाने म्हणजे काही गोष्ट एकाने केलेली आहे, पण या ठिकाणं त्या गोष्टीवरून त्या वस्तूवरून दुसरेच ताणाताण करून जीवाचे बेजार होत आहेत, ते जीवाचे हाल करून घेत आहेत, ते मनस्ताप करून घेत आहेत किंवा ते येड्यासारखे आता ओरडत आहेत. मित्रांनो, रामकृष्ण हरी सर्वांचं मी स्वागत करतोय की आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, ह्या म्हणीनुसार ऊस माळ्याचा भांडण कोल्ह्याचं, ह्या म्हणीनुसार सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे वातावरण आहे ते वातावरण असं चाललंय. आता देवेंद्र फडणवीसांचं जे काही एक फोटो फ्लेक्स असेल ते तालुक्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ते लावले गेलेले आहेत आणि तसेच फ्लेक्स तसेच फोटो हे प्रत्येक पेपरला फ्रंटला आणि सेकंड पेजवरती आहे, म्हणजे पहिलं पेज आणि दुसऱ्या पेजवरती त्या फोटो आहेत. आणि त्या फोटोमध्ये शिवरायांची फोटो आहे सिंहासनावरती बसलेली आणि त्यांच्या चरणावरती devendra fadnvis हे फुल अर्पण करत आहेत, हे असं त्या फोटोमध्ये दाखवलं गेलंय. आणि खाली एक भगवा ध्वज आहे, त्यावरती देवा भाऊ असं लिहिलेलं आहे. बाकी ते कुठल्या शुभेच्छा किंवा काय काय त्यावरती काहीही कुठला उल्लेख नाही, त्यावरती कशाचा आणि कुणाचंही नाव नाही. मग आता ह्या फोटो काढल्या मग बिघडलं काय? कारण एखादा व्यक्ती चरणस्पर्श करतोय फुलं टाकून, बिघडलंय काय? कारण एक शिवभक्त असेल किंवा शिवाजी महाराजांना मानणारा एखादा व्यक्ती असेल, हे कृत्य करू शकत नाही का? किंवा यांनी कोणाकडे पैसे मागितलेत का संजय राऊतांना, रोहित पवारांना? विषय काहीच नाही. फक्त या ठिकाणी तो फ्लेक्स लावलाय आणि फोटो हे शिवरायांचे आहे, शिवरायांच्या पायावरती हे चरणावरती पुष्प अर्पण करत आहेत आणि खाली भगव्या ध्वजावरती हे देवाभाऊ लिहिलेलं आहे. हे यांना झोंबलंय ठिकाणी. कारण हे मस्जिदीमध्ये जाऊन मजारेवर जाऊन जे नाटकं करतात ते नाटकं अतिशय चांगली आणि शोभनीय असतात, त्याची वाहवा पण होते. काका स्टेजवर जाऊन हे टोप्या आणि अंगावरती काही कपडे घालून बसतात, तेही चांगलं असतंय, त्या फोटोही चांगले वाटतात. स्वतःला जनता राजा म्हणून घेतात तेही चांगलं वाटतंय.
मग या ठिकाणी एखाद्या भक्तांना चरणावरती पुष्प अर्पण केले, काय बिघडलं? पण या ठिकाणी मित्रांनो यांचं दुखणं खूप वेगळं आहे. हे दुखणं असं आहे आणि यातून जो मॅसेज आलाय तो मॅसेज ही खूप खतरनाक आहे. पहिला आपण तो मॅसेज बघूया काय आणि परत ते दुखणं बघूया काय. मॅसेज असा आहे की जाणता राजा शिवछत्रपती किंवा महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवाजी महाराज यांच्या चरणावरती एक ब्राह्मण मावळा नतमस्तक होतोय, पुष्प अर्पण करतोय. राजे, तुमची मूर्ती घेऊन, तुमचा भला मोठा पुतळा घेऊन तुमचाच जो समाज आहे हा समाज साठ पासष्ट वर्ष एका मागणीसाठी सरकारचे उंबरठे झिजवत होता, पण माझ्या परीनं मी न्याय द्यायचा प्रयत्न केलाय, मी न्याय दिलाय, म्हणून तुमच्या चरणाचं स्पर्श करायचा हकदार मी आहे. यातून हे दाखवायचं असावं. किंवा एवढी मोठी जी काही मागणी होती, जो संघर्ष होता, हा संघर्ष मी ब्राह्मण असून माझ्यावरती आरोप झाले, ते आरोप स्वीकारूनही ते सर्व मी आरोप खोडून काढले, माझी सेवा ही तुमच्या चरणावरती मी अर्पण करत आहे. ह्या पुष्पवृष्टीचा अर्थ आपण या ठिकाणी असाही लावू शकतो. आणि तिसरी गोष्ट, शिवरायांच्या विचाराला कुठेही नख न लावता शिवरायांच्या विचारावरती राहून जनतेचं कसं भलं करता येईल हे शिवरायांच्या शिकवणीतून आम्ही आत्मग्रहण केलं, त्यांचे आभार म्हणून त्यांच्या चरणावरती पुष्प अर्पण केले असावेत. असे पॉझिटिव्ह विचार हे काय लोक घेत नाहीत. हे लोक म्हणतात काय, आता यांना वाटतंय काय, आपण ते नंतर शेवटी बघू की यांच्यामध्ये नेमकी भीती काय आहे, नेमकं दुःख काय आहे गोष्टीचं. पण त्यापूर्वी आता sanjay raut साहेब असतील किंवा रोहित पवार असतील, ह्या दोघांनी एक आता वेगळंच इथं वारं पेटवलेलं आहे. ते वारा असं आहे बघा, रोहित पवारांनी ट्विट केलं, ते ट्विट काय होतं, बावनकुळे साहेब तुम्ही रोज चाळीस कोटीऐवजी चारशे किंवा चार हजार कोटीच्या जाहिराती छापा, आमचा आक्षेप नाही. मग नेमका आक्षेप काय आहे आता? पण या जाहिराती निवावी का छापल्या गेल्या याबद्दल आमचा आक्षेप आहे. अहो त्यावरती नाव कुणाचंच नाही, त्यांनी कुणाला उद्देशून तिथं बोललं नाही किंवा त्यांच्या पाठीमागं किंवा पुढे कुणाचंच नाव नाही. मग या ठिकाणी ती जाहिरात आहे का? त्यांनी सांगितले असं की मी आरक्षण दिलं म्हणून जिथं फोटो लावलाय, काहीच नाही बोलले. त्यामध्ये आरक्षणाचा उल्लेख नाही, जातीचा उल्लेख नाही, पक्षाचा उल्लेख नाही, कोण दिले याचा उल्लेख नाही, कसलाच आणि कुठलाच उल्लेख नाही. मग यांच्या पोटामध्ये नेमकं दुखतंय काय? अहो कुठलाही उल्लेख न करता यांच्या झोपा उडाल्यात, ह्या सगळ्यात महत्वाची मित्रांनो गोष्ट आहे.
आणि कारण निनावी जाहिरात म्हणजे उपकाराची परतफेड असते हे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. अरे उपकाराची परतफेड कसं म्हणू शकतो आपण? शिवराय हे फक्त मराठ्यांचे नाहीत, हे फक्त महाराष्ट्राचे नाहीत, शिवराय हे अखंड विश्वाचे आहेत. कारण त्यांचं कार्य हे एका समाजापुरतं मर्यादित नव्हतं. हे तुम्ही तुमच्या ट्विटमधून सांगू इच्छितात की हे जे काय आहे ही उपकाराची तुम्ही फेड करत आहात. म्हणजे शिवरायांचं दर्शन करणं, त्याला नतमस्तक होणं हे उपकाराची फेड असते का, असा या ठिकाणी आपण सवाल या ठिकाणी पवारांना विचारू शकतो. या जाहिरातीमध्ये सरकारने दिल्या असतील तर एकीकडे पैसे नाहीत म्हणून योजना बंद केल्या जात असताना, बिले पेंडिंग राहिल्याने कंत्राटदार आत्महत्या करत असताना जाहिराती छापणे म्हणजे जनतेच्या पैशाची उधळपट्टी नाही का? आता हा प्रश्न विचारतोय कोण? हा प्रश्न याने स्वतःला विचारून घ्यावा एक वेळेस. आपण समाजासाठी असं कुठलंच काम करू शकलो नाही, आपण हक्कानं तो फोटो वापरू शकू, आपण शिवरायांचं नाव घेऊ शकू, असं एखादं तर आपण कार्य केलंय का? हा प्रश्न स्वतःला एक विचारून घ्यावा. आणि त्यांनी जे काही केलेलं आहे त्यांनी बावनकुळे साहेबांना विचारलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीवरनं बावनकुळे साहेबांनी एक परत त्यांना रिट्वीट केलेलं आहे, ते म्हणजे श्री रोहित पवारजी, फारच मोठा शोध लावलाय तुम्ही, आणि महसूल मंत्री म्हणून मी कोणत्या कंपनीला नव्वद कोटीचा मा दंड माफ केला हा आरोप सिद्ध करा, अन्यथा राजकीय संन्यास घ्या, करा सिद्ध. त्यांनी हे स्पष्ट सांगितलंय. जो त्यांनी आरोप केला होता की तुम्ही जे काय कंपनीचं कुण्या काय तर कर्ज किंवा काय तर माफ केलं होतं, म्हणजे ह्या लोकांचं आज झालंय फक्त आरोप करायचे, पुरावे काहीच द्यायचे नाही. हे आजचं आजचं नाही, यांचं नेहमीच आहे. फक्त आरोप करा, पुरावे मागायचे नाही. आम्हाला पुरावे कोणी विचारायचे नाही, आम्ही पुरावे देऊ शकत नाही, ते आमच्यामध्ये ॲबिलिटी नाही किंवा आम्ही ते कुठलंही प्रूफ घेऊन बोलत नाही. फक्त आम्ही हवेवरती हवा सोडतो आणि फक्त त्या पुड्यामध्ये काहीच नाही अशा पुड्या सोडतो. हे या लोकांचे कामं आहेत. आता पूर्ण महाराष्ट्राला कळून चुकलंय, पण या ठिकाणी यांनाच कळत नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आता यावरती परत राऊतांनी पण बोललेलं आहे, राऊतांनी यावरती बोलले, म्हणजे प्रत्येक जे काही आहे ते आपल्या परीने यावरती बोलतात. आता तुम्हाला या ठिकाणी एक प्रश्न पडला असेल बघा की नेमकं झालंय काय असं, ह्या फोटोवरनं शिवाजी महाराजाला वंदन करताना फोटो काढले त्यावरनं यांचं काय बिघडलं? आता एक साधं गणित आहे की हे लोक आपल्या आयुष्यामध्ये हयातीमध्ये शिवरायांचे फोटो सुद्धा वापरू शकणार नाहीत, कारण शिवरायांच्या समाजावर यांनी आतापर्यंत जो काही शिवरायांचा वारसा सांगतो समाज, त्यांच्यावरती या लोकांना आतापर्यंत कुठल्या पातळीवर जाऊन राजकारण केलेलं आहे.
आणि शिवरायांची शपथ गाहून खाऊन एकनाथ शिंदेंनी मागच्या वेळेस जो शब्द दिला होता तो शब्द देवेंद्र फडणवीसांनी पूर्ण केला आहे आणि ज्या होत्या त्या मागण्या सर्व पूर्ण केल्या. आता आपल्याकडे मराठा समाज होता, आतापर्यंत त्यांच्या कानामध्ये काही काही भरून आपण त्यांना आपल्याकडे आणलं होतं, त्यांच्यामध्ये पुरोगामीत्व भरायचा प्रयत्न करून तो समाज आपल्याकडे ते वळवला होता. पण आता फडणवीसांनी परत तो समाज आपलसा करून घेतला आणि पर्यायी आता आपल्याकडचं राजकारण करण्याचे विषय आता पूर्णपणे संपणे गेलेत. आणि ते विषय संपवण्यासाठी जे काही आता फडणवीस करत आहेत ते प्रत्येक गोष्ट ही ते दाखवून देत आहेत की मी ह्या समाजाकरता, मी हा समाजाचा नसताना सुद्धा तो माझ्यावरती डाग होता तो डाग मी पुसून टाकलाय आणि राजांच्या चरणी नतमस्तक नतमस्तक होऊन त्यांनी पुष्प अर्पण याचं केले की माझी सेवा तुमच्या चरणाला मी अर्पण करतो. इथपर्यंत तो मॅसेज या लोकांना पचला नाही. आणि फक्त हे जे जाहिरात होती शिवरायांचा फोटो, यांचा फोटो, खाली देवाभाऊ, ते बघा, तो ध्यान करा, देवाभाऊचा फोटो ही शिवरायांच्या पायाच्या खालच्या लेवलला आहे. म्हणजे शिवरायांच्या पायाच्या लेवलला आम्ही आहो, त्या लेवलला राहून आम्ही कार्य करतो. कधीही आम्ही शिवरायांच्या वरती जाऊन काम करत नाही. आमच्यामध्ये एवढं असं मोठं स्थान ही शिवरायांचं आहे. हे काही कुठली एकही शब्द न लिहिता त्यांच्या फोटोतनं ह्या गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत. मग यावरती आक्षेप घ्यायचं का कारणच नाही. त्यातनं कुठला द्वेष आहे का? नाही. एका महाराष्ट्राचं आराध्य दैवत त्यांचा फोटो आहे, त्यांच्या फोटोवरती चरणस्पर्श करून पुष्पांजली त्यांनी तिथं अर्पण केले, पुष्प अर्पण केलेले आहे, ते नतमस्तक होऊन पूर्ण भावनेने. मग त्यावरती आक्षेप घ्यायचे कारणच नाही. पण या लोकांना राजकारण करायचंय, त्यांना मी कसा श्रेष्ठ आहे हे दाखवायचंय आणि आम्ही म्हणजे सगळं करतो हे दाखवायचंय, शिवरायांच्या महाराष्ट्रातले जे वचन पाळणारे आहे ते आम्ही आहोत हे दाखवायचंय. या सगळ्यातून हे सगळं गोष्ट चाललेली आहे. त्यामध्ये श्रेयवाद यांना मिळत नाही, श्रेय पूर्ण यांना मिळतं. म्हणजे एवढ्या जे गोष्टी आहेत तर एकही शब्द न बोलता हे देवाभाऊनं एवढी खळबळ त्या लोकांमध्ये हे त्यांनी करून दाखवले. म्हणजे हे फक्त एका फोटोची भीती आहे, एकही शब्द न लिहिता. तुमचं एकूण या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत, एका नवीन मुद्द्यासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.